मध्ये पोल कसा तयार करायचा याची माहिती आज आपण घेणार आहोत. एखादा ग्रुप किंवा वैयक्तिक चॅट ओपन केल्यानंतर तुम्हाला खालील टायपिंग विंडोमध्ये you pin type clip दिसते. त्या क्लिपवर क्लिक केली की तुम्हाला बरेच व्हॉट्सॲपमधले ऑप्शन दिसतील. मी त्यावर क्लिक करीत आहे. तिथं डॉक्युमेंट, कॅमेरा वगैरे असे जवळजवळ 7 ऑप्शन दिसत आहेत. त्यामध्ये पोल हा ऑप्शन पण दिसत आहे. या पोल ऑप्शनवर क्लिक केली असता पोल मेसेज पोस्ट करण्यासाठी ओपन होऊ शकतो. मी आता ह्या पोलवर क्लिक करत आहे. क्लिक केल्यानंतर क्वेश्चन विचारा अशा प्रकारचा ऑप्शन आलेला आहे आणि मी तिथं टायपिंग करायला सुरुवात करतो आहे. व्हॉट्सॲप टिप आणि त्याला ठळक करण्यासाठी मी दोन्ही बाजूला स्टार केलेला आहे. आता अशा प्रकारे मी व्हॉट्सॲप पोलमधला क्वेश्चन कसा टाईप करायचा ते दाखवलेलं आहे. आता तो व्हॉट्सॲप पोल म्हणजे काय हे थोडक्यात खाली लिहिलेले आहे ते सांगत आहे. आणि ह्या पोलमध्ये क्वेश्चनसाठी लिमिटेड जागा असती. ही लिमिटेड जागा मी आत्ता पूर्णपणे वापरलेली आहे. तर बऱ्याच वेळा <clears throat> व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये एखाद्या गोष्टीबाबत ग्रुपमधील सभासदांकडून त्यांची मतं, उपस्थिती याचा अंदाज हवा असतो. याशिवाय प्रश्नमंजुषा तयार करण्यासाठी या पोलचा उपयोग होतो. पोलमध्ये प्रश्न व खाली उत्तराचे विविध पर्याय देता येतात आणि त्यापैकी एका उत्तरावर क्लिक करून लोकांनी प्रश्नमंजुषामध्ये भाग घ्यायचा असतो. मी आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या ग्रुपमध्ये अशा प्रकारे बऱ्याच प्रश्नमंजुषा तयार करून लोकांच्या ज्ञानामध्ये वाढ व्हावी याचा प्रयत्न केलेला होता. अशा प्रकारे आपल्याला पोल करून लोकांकडून त्याचं बरोबर उत्तर, करेक्ट उत्तर मागवता येऊ शकते. पोलमध्ये ऑप्शन्स म्हणजे उत्तराचे ऑप्शन हे खाली 2 दिसत आहेत, परंतु एकूण 12 ऑप्शन आपल्याला मिळू शकतात. आणि यामध्ये खाली तुम्हाला अलाउ मल्टिपल ॲन्सर्स असं ऑप्शन दिसेल. आत्ता तो ऑन आहे, म्हणजे 12 ऑप्शन समजा मी लिहिले किंवा 2 लिहिले, 4 लिहिले तर त्या सगळ्यावर क्लिक केली तरी तेवढं ते मतदान होईल. परंतु मी समजा हा गोल ऑफ केला तर अलाउ मल्टिपल ॲन्सर्स हे ऑफ होईल आणि खाली जेवढे पर्याय दिलेले असतील त्यापैकी फक्त <clears throat> एकाच पर्यायावर क्लिक करून उत्तर द्यावे लागेल. आता नमुन्यासाठी मी खाली एक प्रश्न विचारला आहे की नमस्कार, आजच्या कार्यक्रमामध्ये हजर राहणार आहात काय? आता खाली ऑप्शनमध्ये ॲडवर मी क्लिक करतो आणि तिथं एक ऑप्शन एक असे टाईप करून होय असे टाईप करतो. त्यानंतर खालच्या ॲडवर परत क्लिक करतो आणि दुसरा उत्तर देण्यासाठी पर्याय निवडतो नाही. त्यानंतर पुन्हा ॲडवर क्लिक करतो, तिथं तिसरा पर्याय देतो नक्की नाही. अर्थात हा पोल एक गंमत म्हणून किंवा टेस्ट केस म्हणून मी इथं मांडलेला आहे आणि त्याला तीन पर्याय जोडलेले आहेत आणि या तीन पर्यायापैकी फक्त एकच उत्तर सभासदाला देता येईल असा पर्याय निवडलेला आहे. आणि हा पोल मी आता पोस्ट करत आहे. पोस्ट केल्यानंतर पोल कसा दिसेल तो आपल्याला बघायला येईल. आता खाली हिरव्या बटनावर ॲरोवर क्लिक करून मी तो पोस्ट करत आहे. अशा प्रकारे हा पोल पोस्ट झालेला आहे. आता अशा प्रकारचा एखादा पोल आपल्या ग्रुपमध्ये, वैयक्तिकरित्या चॅटमध्ये, जनरली असे पोल्स ग्रुपमध्ये टाकले जातात, तर त्यावर मतदान करण्यासाठी जी प्रोसिजर अशी आहे की तुमचं जे उत्तर असेल या प्रश्नाला की तुम्ही हजर राहणार आहेत का, होय, नाही, नक्की नाही, त्यावर फक्त आपण क्लिक करायची. क्लिक केली की आपलं मतदान झालं आहे. बरं, हे क्लिक केलेलं मतदान आता मी क्लिक करतो नक्की नाही आणि खाली व्ह्यू व्होट्समध्ये बघतो तर नक्की नाही असं मी मतदान केलेलं आहे आणि होय आणि नाहीला 0 वोट्स आलेले आहेत. तर मी परत बॅकला जातो. आता हे मतदान मला केव्हाही कॅन्सल करता येतं, म्हणजे मी परत ह्याच्यावर क्लिक केली की कॅन्सल झालं. मतदान बदलता पण येतं. मी होयवर क्लिक करत आहे, क्लिक झालं. पण हे फक्त एक पर्याय शिल्लक करण्यासाठीच आहे. काही पोलमध्ये एकापेक्षा जास्त पर्यायावर सुद्धा क्लिक करता येईल. अर्थात तो प्रश्न काय, विषय काय यावर ते अवलंबून असेल आणि त्याप्रमाणे पोल करता येतो. आता पोल संबंधीची काही थोडीफार माहिती आपण माझ्या लेखामधून थोड्या प्रमाणात वाचणार आहोत. आता मी माझा लिखाणाचा ब्लॉग ओपन केलेला आहे.
त्यातले व्हॉट्सॲप टिप हा खालचा मजकूर मी तुम्हाला वाचून दाखवतो. बऱ्याच वेळा व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये एखाद्या गोष्टीबाबत ग्रुपमधील सभासदांकडून त्यांची मतं किंवा उपस्थिती याचा अंदाज हवा असेल तर वैयक्तिक मत मेसेजद्वारे मागवल्यास शेवटपर्यंत ग्रुपवर येणारं प्रत्येक वैयक्तिक मत मेसेज लक्षात ठेवणं थोडं किचकट काम होऊ शकतं. अर्थात नियोजन केलेस म्हणजे अशा वैयक्तिक मेसेजचे स्वतंत्ररित्या मॅन्युअल एकत्रित करून माहिती मिळवण्याचा उद्देश सफल होऊ शकतो, पण त्याऐवजी एके ठिकाणी एकत्रित माहिती मिळू शकेल असे दोन पर्याय व्हॉट्सॲपवरती कार्यान्वित करता येऊ शकतात आणि त्याबाबतची माहिती आपण या लेखात घेतलेली आहे. आता पोल कसा करायचा हे मी प्रत्यक्ष तुम्हाला पहिल्यांदा दाखवल्यामुळं ही माहिती मी सगळी वाचत नाही. आणि माहिती एकत्रित करण्याचा दुसरा एक पर्याय म्हणजे तो थोडासा किचकट आणि वेळखाऊपणाचा आहे, परंतु तो असा की ग्रुपवरती कार्यक्रमास हजर राहणाऱ्यांनी आपले नाव व त्यापुढे हजर असे टाईप करून पाठवावे. त्यानंतर त्या मेसेजवर हजर राहणाऱ्या व्यक्तीने तो मेसेज सिलेक्ट कॉपी करावा व टायपिंग विंडोमध्ये बोटाने थोडा वेळ होल्ड करून पेस्ट ऑप्शनद्वारे पेस्ट करावा आणि त्यानंतर आपलं नाव लिहून त्यावर हजर गैरहजर असं लिहावं. असं प्रत्येकाने केलं तर शेवटच्या मेसेजमध्ये तुम्हाला एकत्रित माहिती मिळू शकते. अर्थातच ह्या पद्धतीमध्ये बहुतेक सर्व लोकांना कॉपी पेस्ट एडिट हा मेसेज टायपिंग प्रकार माहीत आहे हे गृहीत धरले, पण कार्यक्रमाच्या उपस्थितीचा अंदाज येण्यासाठी दोन्ही पद्धतीचा वापर करता येऊ शकेल. माहिती उपयुक्त वाटल्यास आपले व्हॉट्सॲप ग्रुपवरती जरूर प्रतिक्रिया कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.